निर्धार पक्का, TET ला धक्का, TET नकोच.
आमचं ऐकून घ्यावं आणि मुलांना शिकू द्यावं एवढीच आमची
की शासनाला कंत्राटी भरती करायची आहे, हळूहळू सरकारी शिक्षकांची पदं संपवायची आहे, तर द्या ना तुम्ही क्लरिकलच्या पोस्ट द्या ना एज्युकेशनला. शिक्षकच क्लर्क आहे, शिक्षकच चपराशी आहे, शिक्षकच कुक आहे आणि शिक्षकच शिकवण्याचं काम पण करतोय.
एखादा माणसाचं लग्न झालेलं आहे, लेकरं झालेलं आहे, सगळं त्याच्या लेकराचे लग्न झालेलं आहे आणि त्या माणसाला सांगितलंय तुझं लग्न झालंय की नाही, तू लग्न केलंस की नाही, हे विचारण्याचा प्रकार आहे हा.
जो त्या ठिकाणी कसा निवडून आला, काय निवडून आला हे सगळ्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. त्यांनी कोणती शाळा काय कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडून आलेला आहे.
TET परीक्षा रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक या ठिकाणी शिक्षकांनी मोर्चाचा हत्यार उपासण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी या शिक्षकांच्या वतीने हा महामोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर TET ही पद्धत रद्द करण्यात यावी, ते जुनी पेन्शन देखील ही लागू करण्यात यावी अशा अन्य मागण्याला घेऊन या मोर्चा थोड्या सुरुवात होणार आहे. आणि मोठ्या संख्येने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिक्षक आहेत. वारंवार प्रशासनाच्या दयातून मागणी करण्यात आली, मात्र निराशा अखेरकार या शिक्षकांच्या पदरी पडली. त्यानंतर अक्षरशः प्रशासनाच्या विरोधात यांनी आता मोर्चाचा हत्यार या ठिकाणी उपस्थित आलेला आहे. मोठ्या संख्येने शिक्षक आणि शिक्षिका या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हातामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पोस्टर्स या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की या मागणीचं या ठिकाणी मागण्या ज्या आहे या मागण्यांचा त्यांनी शक्य हा पोशाखच त्यांनी या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या मागण्या तुम्ही या ठिकाणी घातलेल्या आहेत. काय काय मागण्या तुमच्या नेमकं?
आमची मेन मागणी आहे की TET नकोय, कारण सर्व शिक्षक हे अगोदरच पात्रताधारक आहेत, गुणवंत विद्यार्थी घडवत आहेत आणि त्यांना आता TET ची काहीही आवश्यकता नाहीये. त्यामुळे आमचा एकच निर्धार आहे, निर्धार पक्का, TET ला धक्का, TET नकोच.
जुनी पेन्शनची देखील मागणी करतायत. नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर TET ला धक्का असं या ठिकाणी काय तुम्ही आता वारंवार प्रशासनाला निवेदनं दिली, मागणी कुठेही पूर्ण झालेली नाही. चक्क आता शिक्षकांना शिक्षकी सोडून आता हे मोर्चा काढावा लागू राहिला मागण्यासाठी, काय भावना आहे?
TETच्या विरोधात आहे. शासनाला बऱ्याच वेळेस आम्ही निवेदनं दिलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, पण त्यांनी ते मनावर घेतलेलं नाही. तर आता आम्हालाही मोर्चा काढणं म्हणजे एक अर्जित रजा आम्ही घेतलेली आहे एका दिवसाची. मुलांचं नुकसान होऊ आमचीही भावना आहे, त्यांचं नुकसान होऊ नये आमची भावना आहेच. पण मग वारंवार प्रशासनाने आमच्यावर बऱ्याच गोष्टी लादलेल्या आहेत, ऑनलाईन कामं आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या गोष्टींना कुठेतरी स्थिरता यावी, मुलांना शिकवू द्यावं हीच आमची इच्छा आहे. आणि सरकारने आमचं ऐकून घ्यावं आणि मुलांना शिकू द्यावं, एवढीच आमची विनंती.
मुलांना शिकू द्यावा असं सांगताय का? हे का घाट घालतंय सरकार, असं का असं वागतंय शिक्षकांसोबत?
सर, काय झालंय ना, तुम्हाला मी आधीच सांगितलं की शासनाला कंत्राटी भरती करायची आहे, हळूहळू सरकारी शिक्षकांची पदं संपवायची आहे, जेणेकरून शिक्षणावर जो हा एवढा मोठा खर्च शासन करते तो एक वेळा बंद होईल आणि पूर्णपणे प्रायव्हेटायझेशन याचं होईल. त्याच्यातून शासनाचा फायदा असा होणार आहे की शासनाला वेगळा खर्च शिक्षणावर करावा लागणार नाही आणि त्यामुळे शासन आम्हाला अतिरिक्त कामं देते, ऑनलाईन कामं देते, जेणेकरून आम्ही त्याच्यामध्ये गुंतून पडू आणि मुख्य काम जे आमचं आहे शिकवणं ते होणार नाही. आणि राहिला
सरकारच कुठे तुम्ही शिकवणीपासून दूर करताय का? शिकवणीपासून तुम्हाला दूर करताय
असंच म्हणायला हरकत नाही सर, कारण आमचं असं म्हणणं आहे जर तुम्हाला आम्हाला शिकवू द्यायचंय तर द्या ना तुम्ही क्लरिकलच्या पोस्ट द्या ना एज्युकेशनला. तुम्ही इतर सर्व खात्यांवर भरपूर खर्च करता, क्लरिकलच्या पोस्ट देता आणि आमच्याच खात्यात नेमकं कुठेच क्लर्क नाही आहे सर. आम्ही शिक्षकच क्लर्क आहे, शिक्षकच चपराशी आहे, शिक्षकच कुक आहे आणि शिक्षकच शिकवण्याचं काम पण करतोय.
आपण शिक्षकच जो आहे प्रशासनच घाट घालण्याचं काम करतंय ना शिकवून देण्याचं. मात्र महत्वाचा विषय हाच आहे, कारण की हे सध्याला जिल्हाभरातून हे शिक्षक या ठिकाणी आलेले आणि पूर्ण शिक्षक जे आहेत मागण्या अशा वेगवेगळ्या मागण्या यांच्या आहेत, या मागण्यांना घेऊन हे सगळे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. सर काय नक्कीच आपण जर पाहिलं तर हे शिक्षक या ठिकाणी आल्याचंही मोठ्या संख्येने सहभागी झालेले आणि थोड्याच वेळामध्ये आता या मोर्चाला देखील सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी शिक्षक काय काय झालंय, तुम्ही आता मोर्चा काढण्यात आले, काय या मोर्चाला घेऊन काय मागणी तुमच्या?
हा जो मोर्चा आहे हा मोर्चा शासनानं सुप्रीम कोर्टानं 1 सप्टेंबर 2025 रोजी जो निर्णय दिला, जो की अतिशय घातक निर्णय होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं सांगितलं होतं 13/2/2013च्या नंतरच्या लोकांना TET लागू राहील, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र शासनानं इंटरप्रिटेशन बरोबर न केल्यामुळं किंवा आपली बाजू योग्य रीतीनं न मांडल्यामुळं सुप्रीम कोर्टानं ज्या दिवसापासून जे शिक्षक लागू आहेत प्राथमिकला, म्हणजे आता काही रिटायर व्हायला आलेले आहेत, अशा शिक्षकांना सुद्धा TET लागू केली. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही खरा तर एखाद्या माणसाचं लग्न झालेलं आहे, लेकरं झालेलं आहे, सगळं त्याच्या लेकराचे लग्न झालेलं आहे आणि त्या माणसाला सांगितलंय तुझं लग्न झालंय की नाही, तू लग्न केलंस की नाही हे विचारण्याचा प्रकार आहे हा. अशा प्रकारच्या या का आतताई निर्णयाला आणि हुकुमशाही निर्णयाला आम्ही ठामपणानं विरोध करतोय. तातडीनं महाराष्ट्र शासनानं ही गोष्ट सुप्रीम कोर्टामध्ये मांडावी आणि TET परीक्षा रद्द करावी.
काय सांगाल, शासन तुमच्या विरोधात आहे, शासनातले काही आमदार सुद्धा तुमच्या विरोधात आहे, प्रशांत बमनी तुमच्या वारंवार तुमच्या विरोधात स्टेटमेंट दिलेले.
काय हा प्रशांत बंब हा बंब झाल्यासारखा झालेला आहे, कारण त्याच्या डोक्यावर थोडासा परिणाम आहे. जो माणूस आमदार झाला, आमदार लेवल पर्यंत गेला, एका शिक्षकामुळेच गेलेला आहे. परंतु हा माणूस ज्या ताटामध्ये खातोय त्याच ताटामध्ये हगण्याचं काम करतोय, अशा प्रकारची आमची प्रतिक्रिया आहे. माती टाकण्याचं काम करतोय, त्यामुळे या प्रशांत बंबला आम्ही अजिबात महत्व देत नाही.
अजिबात बोलत नाही.
त्यामुळे
शासनातला माणूस आहे, आमदार आहे.
आता असं ना, तो लोकप्रतिनिधी आहे, पण तो कधी शिक्षकांच्या प्रति हेच राहिला नाही ना. हा, शिक्षकांचा काय दोष आहे त्याच्यात? आता तुम्ही टीईटीच्या संदर्भात म्हणताय, मागील 30-30 35-35 वर्षापासून निवड मंडळामार्फत या लोकांच्या नियुक्त्या झाल्या आहे शिक्षकांच्या. तर आता त्याचं मूल्यमापन तुम्ही करण्याचा काही तुम्हाला अधिकार नाही.
काय काय याच्या काय उद्देश आहे सरकारचा याच्या मागचं, ह्या अशा पद्धतीने टीईटी डबल घ्यायला लावून?
सरकारची ठाम भूमिका आहे, ज्या अनुदानित शाळा आहेत त्या बंद करणे आणि प्रायव्हेट शाळा चालू करणे. ज्या या कुंभमेळ्याला 14,000 कोटी त्या ठिकाणी निधी देतात, शाळेला 2,000 कोटी सुद्धा निधी या ठिकाणी देत नाहीत, 200 कोटी 500 कोटी निधी सुद्धा देत नाहीत. आणि एकीकडे म्हणतात शासना तुम्ही लेकरं त्या ठिकाणी गोरगरिबाचे लेकरं शिकले पाहिजेत, आणि ते एकीकडे त्या ठिकाणी तेच शाळा बंद करण्याचं पाप हे शासन या ठिकाणी करतंय. दुसरं असं म्हणायचं का तुम्ही जे प्रशांत बमचं उदाहरण त्या ठिकाणी मांडलं, प्रशांत बमच्या तालुक्यातला मी एक कार्यकर्ता आहे. त्या पूर्ण तालुक्यामध्ये जे
शिक्षक आहे का कार्यकर्ते तुम्ही?
मी जे तिथला ते शिक्षक आहे, पण मी त्याच्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मतदार करतो, त्याचा मतदार आहे त्या तालुक्यातला. तर त्याच्या आमच्या तालुक्यामध्ये कुठलेही रोड तुम्ही आज जर जाऊन पाहिले, रोड आहे की खड्डे आहे हे सुद्धा त्या ठिकाणी समजत नाही.
वारंवार तुम्हीच निवडून दिले त्यांना 5-5 वर्ष.
जो त्या ठिकाणी कसा निवडून आला, काय निवडून आला हे सगळ्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. त्यांनी कोणती शाळा काय कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडून आलेला आहे हे सगळ्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे.
नक्कीच आपण या शिक्षक माहित आहेत. आता हे शिक्षक आपल्या सोबत या ठिकाणी आहेत. मॅडम, काय सांगाल, प्रशासन जे आहे का अशी दुटप्पी भूमिका घेत आहे का असं वाटतंय का तुम्हाला प्रशासन?
नाही सर, हा प्रशासनाचा निर्णय चुकीचा वाटतोय आम्हाला, कारण सर्वच सरकारी कर्मचारी आहेत आणि सर्वजण पुन्हा पुन्हा परीक्षा देणार आहेत का? मग आम्ही त्या त्यावेळेस ते ते निकष अवघड निकष होते आम्हाला, पण ते ते निकष पास होऊनच इथपर्यंत आलो. आणि आता पुन्हा सरकार जर आम्हाला परीक्षा द्या म्हणत असेल तर ते सगळ्याच कर्मचाऱ्यांना करता येईल का? नाही.
मला एक सांगा, काय भीती काय शिक्षकांना की बाबा टीईटी ची भीती काय आहे? कारण का तुमच्यापासून एक पिढी घडती, विद्यार्थी घडतो, तुम्हाला काय भीती वाटते त्याची?
भीती काहीच नाहीये सर. मी स्वतः परीक्षा दिली आता, टीईटी मी स्वतः पास झालेली आहे आता.
हा मोर्चा काय साठी?
नाही, मोर्चा असा का पुन्हा पुन्हा आमच्यावरच अन्याय का? शिक्षकांवरच? सगळेच सरकारी कर्मचारी आहेत. मग फक्त शिक्षक कर्मचाऱ्यावरच अन्याय का होतो? पुन्हा पुन्हा परीक्षा देणं किंवा अशा
वारंवार प्रशांत बंब म्हणतात की निवड शिक्षक नाहीयेत, तुमच्या विरोधात प्रशासन असेल, आमदार तुमच्या विरोधातच आहे.
नाही आता.
नक्कीच आपण जर पाहिलं तर बोलण्याचा प्रश्न आहे, काय काय वाटतंय, वारंवार तुमची मागणी आहे, प्रशासनाला मांडावा लागते, प्रशासन म्हणजे प्रशासनातील लोक तुमच्या विरोधात बोलतात, आमदार प्रशांत पण तुमच्या विरोधात बोलतात, ते वारंवार मागणी काय करावं लागतं अशा?
आमची शाळा सर.
नक्कीच हे शिक्षक आहेत आणि या पद्धतीचा मोर्चा जो आहे हा मोर्चा या ठिकाणी आता सध्या काढण्यात आलेला आहे. प्रशासन या मोर्चामध्ये TET रद्द होईल का हे देखील तेवढं आता पाहणं महत्वाचं आता ठरणार आहे. आणि महत्वाचा विषय हाच आहे की या मोर्चानंतर तरी प्रशासन जागे होईल का आणि हा रद्द होईल का हे देखील पाहणं तेवढं महत्वाचं ठरणार आहे. Story.com साठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.